नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला वाचूयात आज पुढील भाग, भाग पस्तीसावा. दुर्योधनानं मौन सोडलेलं पाहून कर्णाची गौर मुखमुद्रा आनंदाने उजळली. तो म्हणाला, आता तू राजाला शोभेलच बोललास. संकटावर पराक्रमानंच मात करावी लागते. प्राणत्याग हा त्यावरील उपाय नव्हे. गेलेलं आयुष्य परत का येणार आहे? मेलेली माणसं काहीच करू शकत नाहीत. त्यांचा नाश करण्यासाठी आपल्याला इथून पुढे अधिक चातुर्यानं योजना आखाव्या लागणार आहेत. तुला एवढंच त्यांचं भय वाटत असेल तर हे पहा, असं म्हणत कर्णानं कमरेचं खग्ग उपसून डाव्या तर्जनीवर ठेवले. रक्ताचे लाल जर्द थेंब टपटप करत जमिनीवर सांडू लागले. कर्ण म्हणाला, मी अंगराज कर्ण सत्य प्रतिज्ञा करतो की तेरा वर्ष पूर्ण होताच मी अर्जुनाला युद्धात ठार करेन. क्षुद्र सारथी पुत्रा, आपल्या घनगंभीर आवाजात पितामह भीष्म गरजत होते. वल्गना करण्याशिवाय तुला दुसरं येतच काय? तुझ्या पराक्रमाच्या गाथा जगाला माहीत आहेत. द्वैतवनात जाण्याची कल्पना तुझीच, आणि तिथं गेल्यावर दुर्योधनाला आणि तुझ्या पत्नीसह सर्व राजस्त्रियांना संकटातून ढकलून पळ काढणाराही तूच. तुझी ख्याती लढण्याऐवजी पळ काढण्यासाठीच अधिक आहे. आणि दुर्योधनाकडे वळून ते पुढे म्हणाले, द्वैतवनातून तू सुरक्षित परत आलास तो केवळ अर्जुनामुळे, कर्णामुळे नव्हे, हे तुझ्या लक्षात असू दे दुर्योधना. अर्जुनाला पराभूत करणं हे इतकं सोपं नाही. ज्याच्यावर तुझा मोठाच भरवसा आहे तो हा सूतपुत्र अर्जुनाच्या पासंगालाही पुरणार नाही. अजूनही शहाणा हो, आणि ते परत येतील तेव्हा त्यांचं राज्य त्यांना परत देऊन हा तंटा कायमचा मिटव. काय चाललं आहे हे? ययाती, दुष्यंत, भरत, हस्तिन, कुरु, शांतनू अशा पराक्रमी सम्राटांची परंपरा लाभलेलं हे राज्य पांडू राजानं दिग्विजय करून वैभवाप्रत नेलं. पांडवांनीही ती कीर्तिध्वजा तशीच फडकत ठेवली. परंतु कुरूंच्या वैभवशाली परंपरेचा वारसा सांगणाऱ्या या राज्यात आज काय चाललं आहे?
पुत्र मोहानं अधिकच अंध झालेला महाराजा आपलं कर्तव्य विसरला आहे. कर्णासारख्या सुतपुत्रांना आणि शकुनीसारख्या जुगारी लोकांना अनाठाई महत्त्व प्राप्त झालं आहे. राज्य शस्त्रबळावर जिंकण्याऐवजी कपट द्यूताचे फासे टाकून गिळंकृत केली जात आहेत. कुल स्त्रीला सभेत फरफटत आणून तिची विटंबना करणं हाच आर्य धर्म होऊन बसला आहे. आपल्याच बांधवांचं राज्य हिसकावून घेऊन त्यांना देशोधडीला लावून तुमचं समाधान झालेलं नाही. रात्रंदिवस त्यांच्या सर्व नाशाची कारस्थानं रचण्यात तुमची बुद्धी आणि शक्ती पणाला लागली आहे. घोषयात्रा, राजवैभवाचं ते वृथा प्रदर्शन कशासाठी चाललं आहे हे सारं? आणि हात पुढे करून महाराजाच्या सिंहासनाशेजारी ठेवलेला राजदंड उचलून घेत भीष्म पुढे म्हणाले, काय किंमत उरली आहे या कुरूंच्या राजदंडाला? सत्ता, सत्तेचा लोभ माणसांना एवढा स्वार्थांध करत असेल, त्यांना आर्य धर्म विसरायला भाग पाडत असेल, तर कुरूंच्या राजसत्तेचं प्रतीक असलेला हा राजदंड निरुपयोगी आहे. हा पहा, मी मी शांतनुपुत्र भीष्म कुरूंच्या राजसत्तेचं प्रतीक असलेला हा राजदंड असा फेकून देतो आहे. आणि असं म्हणत त्यांनी हातातला राजदंड खाली टाकून दिला. स्वतः पितामहांनी केलेली ती अनपेक्षित कृती पाहून संपूर्ण सभागृह अवाक झालं. कुरु सिंहासनाच्या राजदंडाचा असा अवमान यापूर्वी कोणीही केला नसेल. खण खण आवाज करत तो सुवर्णमंडित राजदंड जमिनीवर जाऊन स्थिर झाला. तेवढ्याच त्वेषाने पुढे होऊन जमिनीवर पडलेला तो राजदंड उचलून घेत कर्ण म्हणाला, कुरु सिंहासनाचा हा राजदंड टाकून देण्यासाठी नव्हे तर उभा राहण्यासाठी आहे. पितामह, मला काय बोल लावायचा असेल तर तुम्ही अवश्य लावा, परंतु या पवित्र राजदंडाचा अवमान करायचा अधिकार तुम्हाला नाही. सभाजन हो, पितामहांनी काढलेले प्रलाप आपण ऐकले आहेत. ते दुर्योधनाचे नव्हे तर पांडवांचे हितचिंतक आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. आमचे दोष दाखवताना त्यांना त्यांचे दोष, त्यांनी आमचे केलेले अवमान का आठवले नाहीत? कुरुसभेतील शौर्य आणि वीर्य लोप पावलेले आहे अशी त्यांची कल्पना असेल तर ती पूर्णपणे चुकीची आहे. पांडवांनी केलेल्या दिग्विजयाचं कौतुक त्यांनी आम्हाला सांगू नये.
चौघा भावांनी मिळून दिग्विजय केला असेल तर त्यात विशेष काय आहे? त्याही वेळी त्यांना विरोध करू नका, त्यांना सन्मानानं कारभार प्रदान करा असे आदेश यांनीच दिले होते ना? अन्यथा कोण शूर आहे आणि कोण भीरू आहे हे त्याच वेळी स्पष्ट झालं असतं. कौरव पांडवांची संधी आता शक्य नाही. म्हणूनच पांडवांची भीती दाखवून ते आमचा तेजोभंग करू पाहतायत. परंतु परंतु आमच्या सामर्थ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. दुर्योधनाचा मित्र कर्ण शूर आहे की रणभीरू आहे हे लवकरच सिद्ध होईल. दिग्विजय हेच पराक्रमाचं लक्षण असेल तर मी सूतपुत्र कर्ण आपणा सर्वांच्या साक्षीनं घोषणा करतो की माझ्या स्वतःच्या बळावर दिग्विजय करून मी माझं सामर्थ्य सिद्ध करेन. कौरवांचा हा राजदंड संपूर्ण आर्यावर्तात फिरवून आणेन. आणखी एक गोष्ट मी आताच स्पष्ट करतो. श्रीकृष्णाच्या द्वारकेवर मी हल्ला करणार नाही. हे मी भीतीपोटी सांगत नसून कृष्णाविषयी मला वाटणाऱ्या आदरापोटी सांगतो. हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कर्णाचं हे बोलणं ऐकता दुर्योधनाचा हरवलेला उत्साह परत आला. मनानं खचलेले दुर्योधनाचे भाऊ आनंदाने सिंहनाद करू लागले. आसनावरून उठून उभा राहत दुर्योधन म्हणाला, माझा मित्र अंगराज कर्ण, त्याच्या सामर्थ्याविषयी माझ्या मनात कधीही शंका नव्हती आणि अजूनही नाही. तो दिग्विजय करून दाखवील यात शंकाच नाही. मी घोषणा करतो की कर्णाच्या दिग्विजयी मोहिमेत हस्तिनापूरचं चतुरंग दल अग्रभागी असेल. माझं चार अक्षौहिणी सेनाबल मी अंगराजाच्या सुपूर्द करत आहे. कुरुसभेत कर्णानं दिग्विजयाची घोषणा केली खरी, परंतु तोंडावर आलेल्या पावसाळ्यामुळे तो लगेच बाहेर पडू शकणार नव्हता. शिवाय युद्धाच्या तयारीसाठी पुरेसा अवधी हवाच होता. एरवी सेनेत सामील असणारे शेतकरी सध्या कृषीकर्मात दंग होते. लोहकर्मी मात्र रात्रंदिवस अनेक प्रकारचे बाण, भाले, गदा, खड्ग इत्यादी शस्त्र तयार करण्यात गढून गेले. सूतवस्तीतील सारथीही आपली कृषीकर्म सांभाळून राजवाड्याकडून मोठ्या प्रमाणात मागणी असलेले युद्धरथ आणि विविध प्रकारची धनुष्य तयार करायच्या उद्योगाला लागले होते.
रथांच्या आच्छादनासाठी लागणारी व्याघ्रचर्म, नावाप्रमाणे दणकट अशी कोदंड धनुष्य बनवण्यासाठी लागणारी रानरेड्यांची शिंग, कितीही वाकवली तरी न मोडणारी कार्मुक धनुष्य तयार करण्यासाठी लागणारी ताडाची झाडं, लवचिक परंतु वजनानं हलकी अशी धनुष्य तयार करण्यासाठी लागणारे अनेक प्रकारचे बांबू, बाणांच्या अग्रांना लावायचं विष तयार करण्यासाठी लागणाऱ्या विषारी वनस्पती आणि त्यांच्या शेपटांना लावण्यासाठी लागणारी गिधाडादी विविध प्रकारच्या पक्ष्यांची पिसं इत्यादी सामग्री मिळवण्यासाठी कित्येक सुतजन रानावनात हिंडू लागले. पावसाळा सुरू होण्याआधी होईल तेवढी सामग्री सिद्ध करणं आवश्यक होतं. सैनिकांना विविध प्रकारची मद्य पाजून त्यांचा रणमद वाढवणारे रक्तकर्मी, विविध प्रकारची रणवाद्य आणि रणभेरी वाजवून त्यांचा आवेश वाढवणारे यंत्रकार आणि तुर्यकार आपल्या साधन सामग्रीच्या जुळणीत गढून गेले. पाहता पाहता पावसाळा सुरू झाला. नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. मित्र दुर्योधनासोबत बुद्धिबळाचे डाव खेळताना कर्णाच्या डोक्यात युद्धाचे डाव आकारत होते. पूर्व पश्चिम कामरूप ते सिंधू देश आणि उत्तर दक्षिण केकय देशापासून विदर्भापर्यंत पसरलेला आर्यावर्त त्याला आव्हान देत होता. त्यातील नद्या आणि पर्वतांचा सूक्ष्म अभ्यास तो करत होता. देशोदेशी हिंडणारे सार्थवाह आणि गुप्तचरांना बोलावून घेऊन त्यांच्याकडून हवी ती माहिती मिळवत होता. कारण एकदा दिग्विजयासाठी बाहेर पडल्यानंतर शतावधी राज्य, जनपदे आणि महाजनपदांशी कर्णाला लढा द्यावा लागणार होता. पांडवांशी संधी कर म्हणून पितामहाने कितीही सांगितलं तरी दुर्योधन ऐकणार थोडाच होता. तो म्हणतो, अरे या म्हाताऱ्याचं ऐकलंच पाहिजे असं काही नसतं, त्यांचं फक्त ऐकून घ्यावं. इतर लोक आपलं ऐकून घेतात एवढ्या नाही त्यांना बरं वाटत असेल. त्यांचा आनंद आपण का हिरावून घ्या. <laughs> परंतु कर्णाला मात्र असं वाटत नाही. हेतुतः तेजोभंग करणाऱ्या पितामहांना आणि त्याच्याशी सापत्न भावानं वागणाऱ्या द्रोणाचार्यांना त्याला आपलं सामर्थ्य दाखवून द्यायचं आहे. पर्जन्य काळ उलटताच सेनेची जमवाजमव सुरू झाली. सेनेच्या व्यवस्थेसाठी हस्तिनापूर नगरीबाहेर विशाल शिबिरं उभारण्यात आली. दुर्योधनानं आपलं चार औक्षहिणी सेनाबल कर्णराजाच्या पाठीशी उभं केलं. पत्ती, श्रेणीमुख, गुल्म, गण, वाहिनी, पृतना, चमू, अंकिणी या सर्वांनी मिळून तयार झालेल्या एका औक्षहिणीत सुमारे एकवीस सहस्त्र रथदलासह विराट हत्तीदलाचा आणि अश्वदलाचा समावेश होता.
प्रत्यक्ष औक्षहिणीत सुमारे एक लक्ष पदाती होते. दोन सारथी आणि रथी यांच्यासह सिद्ध असलेल्या प्रत्येक शस्त्रसज्ज युद्धरथाला प्रत्येकी चार सशस्त्र योद्ध्यांनी सिद्ध असलेले दहा हत्ती, त्यातील प्रत्येक हत्तीला दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वसादाला दहा पदाती याप्रमाणे संरक्षण देऊन पत्ती समूहाची रचना करण्यात आली. अशा एका पत्ती समूहाची तीन पट म्हणजे श्रेणीमुख, श्रेणीमुखाची तीन पट म्हणजे गुल्म, त्याची तीन पट म्हणजे चमू, चमूची तीन पट अंकिणी आणि अंकिणीची तीन पट म्हणजे एक औक्षहिणी. या पद्धतीनं सेनेची उभारणी करण्यात आली. पत्तीप्रमुख, नायक, श्रेणीमुख, गुल्म प्रमुख, गणमुख्य, वाहिनी अध्यक्ष इत्यादी सर्व सेनाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. गुप्तचरांची अनेक दलं कधीपासूनच देशोदेशी पसरली होती. स्वतः दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शत्रुंजय, संग्रामजीत, कर्णपुत्र वृषसेन, भानुसेन, प्रसेन, सत्यसेन, सुषेण आणि चित्रसेन हे सर्वजण अहोरात्र खपत होते. या दिग्विजयी मोहिमेत कर्णाचा बंधू संग्रामजीत त्याचं सारथ्य करणार होता. ज्येष्ठ पुत्र वृषसेन एका वाहिनीचं नेतृत्व करणार होता, तर सर्वात लहान पुत्र चित्रसेन पित्याच्या रथाचा चक्ररक्षक होणार म्हणून हट्ट धरून बसला होता. अश्विन मास उलटला. नद्यांना आलेले पूर ओसरले. पाणी स्वच्छ झालं. जनावरांसाठी सर्वत्र मुबलक गवत आणि सैनिकांसाठी अन्नधान्य उपलब्ध झालं. आता दिग्विजयासाठी बाहेर पडायला अनुकूल काळ होता. गंगा ओलांडून निबिड द्वैतवनात शिरण्याऐवजी प्रथम कांपिल्य नगरीचा पाडाव करून आणि द्वैतवनाला वळसा घालून हिमालयाच्या कुशीतील उत्तर आर्यावर्तात शिरायचा विचार कर्णानं केला. पहिल्याच प्रहारात कांपिल्य नगरीचा पाडाव झाला तर ते सैन्याचं मनोधैर्य उंचावण्याच्या दृष्टीनं उपकारक ठरणार होतं. तसाच पुढे पूर्व आर्यावर्त, दक्षिण आर्यावर्त, पश्चिम आर्यावर्त या क्रमानं तो वायव्य दिशेला पंचनद प्रदेशात शिरणार होता आणि पुन्हा हिमालयाच्या दिशेने उत्तरेकडे वळून हिमालयातील राजांकडून करभार गोळा करत काम्यकवन आणि कुरुक्षेत्र या मार्गानं हस्तिनापूरला पोहोचणार होता. कर्ण दिग्विजयासाठी बाहेर पडतो आहे खरा, परंतु केवळ समोर येईल त्याच्याशी लढाई करून आणि मिळेल तेवढा करभार गोळा करून हस्तिनापूरला परतणं एवढंच काही या दिग्विजयाचं प्रयोजन नाही.
कर्ण विचार करत होता, आपल्या दिग्विजयी मोहिमेत पांडवांनी बरेच मित्र जोडून ठेवले आहेत, तसे काही शत्रूही निर्माण करून ठेवले आहेतच. त्यांची चाचपणी करून त्यांना आपल्या पक्षात वळवून घेतलं पाहिजे. लवकरच होऊ घातलेल्या युद्धासाठी ते करण्याची फार फार गरज आहे. दिग्विजयी आक्रमणासाठी सिद्ध झालेले विराट सेनेच्या अग्रभागी कर्णाचा जैत्ररथ उभा होता. त्यावरील वाऱ्यावर फरफरणारा नागकक्षांकित केशरी ध्वज सैनिकांच्या तनमनात वीरश्रीची ठिणगी चेतवत होता. सर्व युद्ध सामग्रीची सिद्ध असलेल्या चार चक्राच्या जैत्र रथाला चार शुभ्र अश्व जोडलेले होते. त्यांचे वेग स्वतः कर्णबंधू संग्रामजिताच्या हातात असणार होता. त्याच्या जोडीला आणखी एक सारथ्य कर्मकुशल सारथी असणार होते. कर्णाचा ज्येष्ठ पुत्र वृषसेन आणि भानुसेन वगळता चित्रसेनासह कर्णाचे इतर चारही पुत्र त्याच्या रथचक्रांचं रक्षण करणार होते. दुर्योधनासह माता पित्यांचे आणि महाराज धृतराष्ट्र व माता गांधारीचे आशीर्वाद घेऊन कर्ण रथारूढ होण्यासाठी निघाला. कर्णाच्या वयाची पन्नास वर्ष कधीच उलटली आहेत, परंतु देहमनावर कुठंही जरेची चिन्ह दिसत नाहीत. त्याच्या प्रत्येक हालचालीत अजूनही तेच कुठल्याही तरुणाला लाजवणारं कसलेल्या योद्ध्याचं चापल्य आहे. प्रिय सखा दुर्योधनाला प्रेमालिंगन देऊन कर्णानं जैत्र रथावर चढण्यासाठी पाऊल उचललं. खांद्यावरचं पिवळं उत्तरीय कमरेला कसून आक्रमण सिद्धतेची सूचना देणारा शंख फुंकला आणि त्याचबरोबर सर्वत्र जयकाराचे घोष घुमू लागले. त्या जयघोषांनी हस्तिनापूरचा आसमंत दुमदुमून गेला. कांपिल्य! उजव्या हातातलं पल्लेदार खड्ग कांपिल्य नगरीच्या दिशेला उंचावून दाखवत कर्णराजानं सेनेला आक्रमणाचा आदेश दिला. वादळ पसरत जाऊन अथांग सागरात लाटा उचंबळून याव्यात त्याप्रमाणे तो विराट सेना सागर हळू लागला. मदोन्मत्त हत्तींचे कर्ण कर्कश चित्कार, अश्वांच्या खिंकाळ्या, रथांचे खडखडाट आणि सैनिकांचे जयघोष एकमेकांमध्ये मिसळून गेले. कांपिल्य बलाढ्य द्रुपद राजाच्या पांचाल देशाची राजधानी कांपिल्य. पूर्वेला गोमती, उत्तरेला हिमालय आणि दक्षिणेला चर्मण्वती असं नैसर्गिक संरक्षण लाभलेला पांचाल देश गंगेमुळे दुभागला गेला होता.
गंगेपलीकडे हिमालयाच्या बाजूला उत्तर पांचाल सध्या कुरूंच्याच अधिपत्याखाली आहे आणि दक्षिण पांचाल देशाची पश्चिम सीमा कुरुजांगलांच्या सीमेला लागूनच आहे. परंतु कांपिल्य नगरीचे सोमक कधीच एकटे नसतात. कृती, तुर्वसू, सृजय आणि केसिन हे त्यांचे चारही बंधुजन त्यांना मदत करायला केव्हाही सिद्धच असतात. म्हणूनच तर त्यांना पांचाल म्हटलं जातं. आज कित्येक दिवसांनी कर्ण पुन्हा कांपिल्य नगरीवर चालून जाणार होता. आता गाठ केवळ द्रुपद राजाशी नव्हती, तर त्याचा पराक्रमी पुत्र धृष्टद्युम्न याच्याशीही होती. द्यूतसभेत द्रौपदीचा अपमान करणाऱ्या कर्ण नामक सुतपुत्राला तो सहजपणे करभार देईल आणि त्याचं अधिपत्य मान्य करील असं वाटत नव्हतं. आणि झालंही तसंच. कर्णाने पाठवलेला करभार पोचता करण्याचा संदेश साफ धुडकावून लावून धृष्टद्युम्न पिता द्रुपद, त्याचा काका सत्यजित, बंधू शिखंडी आणि युधामन्यू, उत्तमौजा इत्यादी अनेक पांचाल वीरांसह कर्णाच्या मार्गात पहाडासारखा उभा राहिला. कर्णाच्या आक्रमणाचं वृत्त कळताच सोमंकाचे इतर बंधू कृती, तुर्वसू, सृंजय आणि केसिन हे सारे पांचाल धृष्टद्युम्नाच्या मदतीला धावून आले. सतत आठ दिवस युद्ध चाललं. सहस्त्रावधी सैनिक ठार झाले. रक्ताचे पाट वाहून गंगेचं पाणी लाल झालं. कोणीही मागे हटलं नाही. परंतु परंतु पुढे.